Hello friends, welcome back to my YouTube channel. कसे आहात तुम्ही सर्व? आशा करते तुम्ही पण ठीक असाल आणि मी पण ठीक आहे. तर फ्रेंड्स, आज मी तुम्हाला आमच्याकडे किती पाऊस झालेला आहे हे दाखवते. तुम्ही बघू शकता किती पाऊस झालेला आहे, सगळीकडे पाणी जमा झालेलं आहे. तर फ्रेंड्स, पावसामुळे काय बाहेर जाऊन व्हिडिओ करणं शक्य होत नाही आहे, पण आज ठरवलेलं आहे की पाऊस आला तर पावसाचे व्हिडिओ शूट करायचे आणि पाऊस नाही आला तर दुसरे व्हिडिओ शूट करायचे, पण आज व्हिडिओ शूट करायचेच आहेत. तर तुम्ही बघू शकता माझं सर्व काम झालेलं आहे, देवपूजा वगैरे मी सर्व करून घेतलं आहे आणि आज पालखी प्रस्थान आहे, त्याच्यामुळे सर्व कामं लवकर आवरली, देवपूजा वगैरे सर्व केलं. सकाळपासून नाही, रात्रीपासूनच पाऊस पडतोय. तर म्हटलं तुम्हाला दाखवावं की किती पाऊस पडतोय. विहान गप ना, मी बोलते ना. तर तुमच्याकडे पण असाच पाऊस झालाय का, मला नक्की कमेंट करून सांगा. किती पाऊस दिसतोय बघा तुम्ही. तसं वातावरण खूप छान झालंय, सगळीकडे हिरवं हिरवं मस्त झालंय, पण पावसामुळे कुठे जाता येत नाही, येता येत नाही, हा प्रॉब्लेम झालेला आहे. आणि त्यात पालखीनिमित्त शूट पण करायचे आहेत मला व्हिडिओ, ते पण बाहेरच शूट करायचे आहेत वेळ काढून, पण आता हे पावसाचं वातावरण बघून शूट करावं लागेल. बघते, करते. आज तर काय नाही, पण उद्या परवा मी शूट करणार आहे पालखीसाठी थोडेसे देवाचे व्हिडिओ. <laughs> तर फ्रेंड्स, आज काय तुमच्याकडे विशेष, आज पालखी प्रस्थान आहे, तुमच्या घरच्यांमधलं कोणीतरी वारीला गेलंच असेल, गेलं असेल तर नक्की कमेंट करून सांगा, कारण माझ्या सासूबाई पण वारीला गेलेल्या आहेत, रात्रीच गेलेत, काल त्या रात्री पोचले असतील, आज इकडून निघतील पुण्यातून. तर तुमच्या घरचं कोण गेलेलं आहे मला नक्की कमेंट करून सांगा आणि तुमच्याकडे पाऊस पण किती झालेला आहे ते पण मला सांगा. तर आजच्या पुरता एवढाच व्लॉग होता. Thank you, bye bye. आणि हो, माझ्या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.